तुमचं नाव सांगा आणि कुठल्या प्रभागामधून पुन्हा कुठल्या पक्षाच्या वतीने तुम्ही अर्ज भरलाय दोघांनी?
सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव प्रथमेश प्रफुल्ल भिंगे. मी वार्ड क्रमांक 12 मधून अपक्ष अर्ज भरत आहे.
तुम्ही निवडणुकीमध्ये काय विजन घेऊन उतरताय? म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये काय हे आहे की त्याच्यासाठी तुम्ही निवडणुकीमध्ये उभा राहता?
वार्ड क्रमांक 12 मधून एकूण 1293 मतदान आहे. त्यापैकी 350 ते 375 मतदान आपलं लिंगायत समाजाचं आहे. लिंगायत समाजाच्या एक म्हणजे प्रभावशील सर्व प्रकारे ज्या त्या भागात काम करण्याची इच्छा आहे लिंगायत समाजामार्फत. परत मुसलमान समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, न्हावी समाज आहे, या समाजाला एकत्र घेऊन मी पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून अपक्ष अर्ज भरत आहे. कोणत्याही पार्टीचा किंवा पक्षाचा विचार न करता मी स्वतः अपक्ष अर्ज भरत आहे.